नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की MHADA Lottery दोन हजार पंचवीस पुणे बोर्डासाठी किती ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्या अगोदर आपण बघूया की ॲप्लिकेशन एक्सटेंड झालेली आहे की नाही. तर दोन वेळा म्हाडांनी एक्सटेंड केलेले होते, डेट एक्सटेंड झालेल्या होत्या दोन वेळा. ही तिसरी वेळेस म्हाडांनी कुठल्याही प्रकारचं डेट एक्सटेंड नाही केलेलं. तर हे म्हाडाची ऑफिशियल वेबसाईट आहे, इथे बघू शकता ॲप्लिकेशन एंड झालेला आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला, म्हणजे कुठल्याही प्रकारचे तिसऱ्या वेळा मुदतवाढ दिलेली नाही. आणि आर टी जी एस बंद होणार आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीसला. ठीक आहे, तर फायनल ॲप्लिकेशन पब्लिश होईल तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला आणि जो की महत्त्वाचा दिवस राहील सर्वांसाठी लॉटरी ड्रॉचा सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला. हे ऑफिशियल वेबसाईटवरचा डेटा आहे सर्व. आणि ज्यांना काही घर या स्कीममध्ये लागलेलं नाही, भेटलेलं नाही, तर त्यांचं रिफंड जे की वीस हजार रुपये दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून स्टार्ट होणार आहे. तर यामध्ये ई एम डी अमाऊंट जे असेल किंवा ॲप्लिकेशन फॉर्म म्हणू शकता सातशे आठ रुपये, ते नॉन रिफंडेबल राहील. आणि तुमचे जे डिपॉझिट अमाऊंट आहे वीस हजार किंवा पंधरा हजार ज्यांनी भरलेले आहे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये, त्यांचं दहा जानेवारीपासून स्टार्ट होईल. ते म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सांगितलेलं आहे की सात ते पंधरा दिवसात तुमचं रिफंड भेटेल. आणि त्यामध्ये जर तुमचे बँकचं करेक्शन असेल तर तुम्ही ते करू शकता. ठीक आहे, तर आज आपण बघूया की म्हाडाच्या किती ॲप्लिकेशन रिसिव्ड झालेले आहेत दोन हजार पंचवीससाठी. तर हा लोकसत्तेचा लेख आहे, यामध्ये बघू शकता की त्यांनी हा डेटा दिलेला आहे. शनिवारी दुपारपर्यंत चार हजार एकशे शहाऐंशी घरांसाठी दोन लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव जणांनी अर्ज भरले आहेत. तर बघू शकता टोटल अर्ज आले आहेत दोन लाख सत्तेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव आणि त्यातील दोन लाख अर्जदारांनी अनामत रकमेसह अर्ज केले आहेत. म्हणजे यावर्षी खूप साऱ्या लोकांनी अर्ज केलेले आहेत आणि एका घरामध्ये चाळीसहून अधिक अर्ज दाखल, एका घरामागे चाळीसहून अधिक अर्ज आलेले आहेत. आता हे एवढा आकडा वाढला नसता, पण म्हाडाने दोन वेळा डेट एक्सटेंड केलेली, त्यामुळे हा डेटा आकडा खूप वाढलेला आहे. आणि हा लोकसत्तेमध्ये लेख आलेला आहे, त्याच्या आधारे मी तुम्हाला हा डेटा सांगत आहे. म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये जे जेव्हा काही डेटा हा येईल तो पण मी नंतर सांगणार आहे. हा लोकसत्तेच्या आधारे मी डेटा तुम्हाला दाखवत आहे. धन्यवाद.